नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. मी ओव्या म्हणत आहे जात्यावरल्या. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मी खात नाही, पण माझे पाहुणे रावळे खाते, तर मी त्यांच्यासाठी ओव्या म्हणते. पित नाही बरं का पण. माझ्या घरला पावयना, दारू बकऱ्याची गेली सुद, पाणी व म्हणून देते दूध, पाणी म्हणून देते दूध. माझ्या घरला पावयना, बकरे लावला वासुरी, गाडी व आलिया शिवावरी, गाडी आलिया शिवावरी. बकरे लावला वासुरी, एवढ्या दिते बाळायची, गाडी व आलिया शिवावरी, गाडी आलिया शिवावरी. माझ्या घरला पावयना, बकरे मारीवले त दोन, दारू आणाया गेले कोण, दारू आणाया गेल कोण. बकरे मारीवले त दोन, अनया पिणाऱ्या लोखायली, दारू आणाया गेल कोण, दारू आणाया गेल कोण. माझ्या घरला पावयना, कोंबड्याची वक्रते भाजी, शिशीव मदिव दारू ताजी, शिशी मदिव दारू ताजी. माझ्या घरला पावयना, अन मी आताच करू काही, तेली व दारूचा नादलई, तेली दारूचा नादलई. अन मी आताच करू काही, अनई पोलीस वाल्याला, त्याला व दारूचा नादलई, त्याला दारूचा नादलई. धन्यवाद.